नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. मी कांबळे संदीप, Sandeep kamble YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय संवेदनशील आणि गंभीर अशा विषयावर या ठिकाणी आपण चर्चा करणार आहोत. काल परवा तुम्ही वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचली असावी, नसेल वाचली तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून त्याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र म्हणजे पुरोगामी राज्य, जो राज्य इतर राज्याला दिशा दाखवतोय. आजपर्यंत हे महाराष्ट्र इतर राज्यांना वारंवार दिशा दाखवून जी काही आपली प्रगती आहे ती कशा पद्धतीनं करावी हा एक वस्तुपाठ इतर राज्यांच्या समोर ठेवलेला राज्य म्हणजे महाराष्ट्र आपलं हे राज्य आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रवीण असं आपलं राज्य त्या ठिकाणी विकसित होत असताना उद्योगधंदे, औद्योगिक क्रांती सगळ्या गोष्टीमध्ये म्हणजे विकसनशील असं आपलं राज्य. या राज्यामध्ये शिक्षणाची मूर्तमोह जे काही रोवलेली आहेत, शाहू फुले, आंबेडकर, माता सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये मोठी जनक्रांती केली आणि या ठिकाणी सबंध देशामध्ये सगळ्यात अगोदर मुलींच्या शिक्षणाची दारसुद्धा खुली केली. पर्यायी त्या ठिकाणी हाल अपेष्टा सहन करावे लागले. केवळ जी काही सावित्रीबाई फुले यांची पहिली शाळा होती, त्यांच्या ज्या काही विद्यार्थिनी होत्या, केवळ चार विद्यार्थिनी घेऊन त्या त्या ठिकाणी शाळा स्थापन करून त्यांना शिकवण्याचं काम केले. याच राज्यामध्ये आज देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत. या राज्यामध्ये आज महाराष्ट्रातील आठ हजार असे गावं आहेत ज्या गावामध्ये शिक्षणाची गंगा अजूनही त्या ठिकाणी गेलेली नाही. वस्ती, तांडे, आदिवासी पाडे, दुर्लक्षित घटकाच्या ठिकाणी शिक्षण देण्याची जबाबदारी आर टी ॲक्टनुसार त्या ठिकाणी संविधानिक मूलभूत अधिकार दिलेला आहे. संविधानानं त्या ठिकाणी त्या शिक्षण हा मूलभूत अधिकार त्या ठिकाणी दिलेला असतानासुद्धा या सगळ्या अधिकाराची पायमल्ली, आर टी ॲक्टची पायमल्ली होताना दिसते. दुसऱ्या बाजूला नवीन शैक्षणिक धोरण, कमी पटांच्या शाळा बंद होत आहेत. नवीन शैक्षणिक धोरण असो किंवा नवीन शैक्षणिक संच मान्यता जी काही पंधरा मार्चची असेल, दोन हजार चोवीसचा निर्णय असो, कमी पटांच्या शाळा त्या ठिकाणी जवळपास वीस हजारपर्यंत बंद करण्यात येत आहेत.
यामुळं अगोदरच त्या ठिकाणी शिक्षण त्या विद्यार्थ्यांना, दुर्लक्षित घटकातील उमेदवारांना, पाल्यांना कसं शिक्षण मिळेल, शाळेला शिक्षक दिले जात नाहीत. या नवीन संच मान्यता धोरणामुळं जटिल अशा अनेक त्या ठिकाणी निकष लावलेले आहेत आणि पर्यायाने विद्यार्थी शाळेत येणार नाहीत या निकषापोटी त्या ठिकाणी शाळा बंद केल्या जाऊ शकतात आणि करण्याचं षडयंत्र महापाप या सरकारनं पण करत आहे. मग आज हा विषय नेमका का चर्चेला घेतोय आपण, तर याचं कारणही तसंच आहे. त्या ठिकाणी दोन दिवसापूर्वी शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीस त्याचं विनियोग आराखडा आणि पंचवीस सव्वीस शैक्षणिक धोरणाचा जो काही अंदाजपत्रक आराखडा आहे, बृहद आराखडा, केंद्रातील प्रधान जे काही शिक्षण विभागाचे सचिव आहेत यांच्यासोबत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे, आयुक्त सिंहसाहेब आणि वरिष्ठ अधिकारी वर्ग यांनी अगोदर केंद्रामध्ये शिक्षण मंत्री आणि शिक्षण सचिव यांच्यासोबत भेट घेतली. त्यानंतर बृहद आराखडा ठरवण्यासाठी दोन दिवसापूर्वी शिक्षण मंत्री यांचे जे काही सचिव आहेत, शिक्षण विभागाचे सचिव केंद्रातील, त्यांची एक व्हिडिओ कॉन्फरन्सिंग जी काही आहे ते ऑनलाईन कॉन्फरन्सिंग आपल्या राज्यातील वरिष्ठ अधिकारी यांच्या समवेत झाली. त्या ठिकाणी जी काही देश राज्याची शाळेची स्थिती आहे त्या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. त्या स्थितीमध्ये राज्यामध्ये जवळपास आठ हजारपर्यंत गावामध्ये एकही शाळा नाही. इथल्या पाल्यांनी शिक्षण कसं घ्यावं? देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होत आहेत आणि आपल्या राज्याची ही परिस्थिती आहे. शिक्षण हा मूलभूत अधिकार आहे. अन्न, वस्त्र, निवारा आणि शिक्षण ही आता संविधानाने मूलभूत अधिकार आहेत. घटना कलम एकवीस अनुसार शिक्षण हे मूलभूत हक्क बनलेला आहे. त्यासाठी दोन हजार नऊला आर टी ॲक्टसुद्धा त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्यासुद्धा सगळ्या गोष्टीची पायमल्ली होते असं स्वतः त्या ठिकाणी केंद्रीय जे काही शिक्षण विभागाचे सचिव आहेत त्यांनी त्या ठिकाणी आपलं नाराजी व्यक्त केलेली आहे आणि त्यावर ठोस कार्यवाही करण्यासाठी सांगितलेलं आहे. जवळपास राज्यामध्ये दीड हजारपेक्षा अधिक प्राथमिक शाळा नाही आहेत गावामध्ये, दीड हजारपेक्षा अधिक गावात आणि साडेसहा हजारपेक्षा अधिक उच्च प्राथमिक शाळा नाहीत. म्हणजे इथल्या पाल्यांना शिक्षण मिळत नाही. हा जो काही प्रयोग आहे यापूर्वी शिक्षणमंत्री विनोद तावडे साहेब असतानासुद्धा त्या ठिकाणी अशा शाळा बंद करण्याचा निर्णय जो आहे तो सरकारने घेतला होता. जवळपास एकोणचाळीसशे शाळा बंद करण्याचा निर्णय तेव्हापासून सुरू होता. त्याला कारण वाहतूक आणि आर्थिक या दोन गोष्टीची त्या ठिकाणी कारणं देऊन त्या शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासून तर आजपर्यंत त्या शाळा बंद करण्याच्या दृष्टिकोनातून, त्या ठिकाणी शाळा ओपन न करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पावलं उचलली गेली. आणि असं काहीतरी नवीन एक शैक्षणिक धोरण आणू, त्यामध्ये त्यांना संधी उपलब्ध करून देऊ, चांगली दर्जेदार त्या ठिकाणी शाळा निर्माण करू, अशा पद्धतीचं तेव्हा सांगण्यात आलं. मात्र तेव्हापासून आजपर्यंतसुद्धा त्या ठिकाणी शाळा निर्माण होऊ शकल्या नाही. मुंबईमध्ये अनेक मराठी शाळा महिन्याला किमान शंभर तरी शाळा त्या ठिकाणी बंद होत आहेत. काही दिवसापूर्वी बातमी वाचली, मराठी शाळा एका बाजूला मराठी भाषेला अभिजात दर्जा दिला गेला, नक्कीच त्याचं कौतुक आहे, मान सन्मान आहे, मातृभाषेला सन्मान मिळतोय. आणि दुसरीकडे मराठी माध्यमाच्या शाळा बंद करायचं आणि अनेक असे आठ हजारपेक्षा अधिक गाव आहे तिथं मराठी माध्यमाची शाळाच नाही. मग त्या ठिकाणी शिक्षणाचं खाजगीकरण होणार नाही तर काय होणार आहे मित्रांनो? अशा पद्धतीनं जे काही युडाईस प्रणाली आहे त्या ठिकाणी भा महाराष्ट्रामध्ये एक लाख आठ हजार एवढ्या शाळेच्या नोंदण्या असून या शासकीय आणि खाजगी शाळेमध्ये विद्यार्थ्यांची जी काही संख्या आहे ते एक लाख त्रे एक कोटी त्रेसष्ट लाखपेक्षा अधिक विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत होते. मात्र या शैक्षणिक वर्षामध्ये त्याचा आकडा हा तीस हजारपेक्षा कमी झालेला आहे, म्हणजे बत्तीस हजारपेक्षा कमी झालेला आहे आकडा. आणि शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये शाळाबाह्य विद्यार्थी जे आहेत ते तीस हजारपर्यंत कमी करण्यामध्ये नक्कीच यश आलं आहे. याचं कौतुक जे आहे ते केंद्रीय प्रधान सचिव यांनी या राज्य शासनाचं केलेलं आहे. नक्कीच आम्ही पण कौतुक करू. बऱ्याच बाहेर राज्यामध्ये जाऊन अधिकारी जी काही वर्ग, शिक्षण अधिकारी वर्ग आहे, त्यांनी त्यांना शाळेच्या प्रवाहात आणण्यासाठी जोरदार मोहीम आखली होती आणि प्रयत्न पण केले होते. आणि येणाऱ्या शैक्षणिक वर्षामध्ये तीस हजार शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शाळेत दाखला करण्यासाठी, शाळेत शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांचं टार्गेट आहे. पण दुसऱ्या बाजूला राज्यामध्ये सात हजारपेक्षा अधिक एक शिक्षकी शाळा आहेत आणि या ठिकाणी सुद्धा दर्जेदार शिक्षण मिळावं, समान संधी उपलब्ध व्हावी, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी केंद्राने तिथं पूर्ण शिक्षक ताकदीनं देण्याचं त्या ठिकाणी नियमाप्रमाणे शिक्षक देण्याच्या सुद्धा सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत. अशा अनेक शाळा आहेत त्या ठिकाणी आत्ता सध्याच्या स्थितीला वीज जी काही शाळेमध्ये वीज असते त्या ठिकाणी लाईटची सोय नाही, संगणकाची सोय नाही, अशा अनेक भौतिक सुविधा ज्या आहेत त्या शाळेमध्ये सु भौतिक सुविधेचा अभाव आहे. बऱ्याच ठिकाणी शाळेमध्ये टॉयलेट्स नाहीत. या सगळ्या गोष्टीवर प्रधान सचिवांनी चांगलंच राज्य शासनाला धारेवर धरलेला आहे, अधिकारी वर्गाला धारेवर धरलेला आहे, प्रशासनाला अधि धारेवर धरलेला आहे. नक्कीच याच्यातून कमी पटाच्या ज्या काही शाळा आहेत ते बंद करण्याचं जे काही अघोषित षडयंत्र आहे, संचमान्यता धोरण, त्या वाचून त्या आडून ज्या काही अघोषित या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र त्या ठिकाणी रचलं गेलं आहे ते कुठेतरी बंद झालं पाहिजे. यासाठी कायदेशीर लढाई लढतोयच आपण. आणि शासनाला सुद्धा एक विनंती आहे किंवा हा इशारा पण आहे की त्याच्या आठ हजारपेक्षा अधिक गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये लवकरात लवकर त्या शाळा निर्माण कराव्यात आणि शाळाबाह्य विद्यार्थ्यांची संख्या कमी करावी आणि कमी पटांच्या ज्या शाळा आहेत त्या बंद करायचं धोरण जे आहे ते तात्काळ रद्द करावं आणि सात हजारपेक्षा अधिक पटसंख्या ज्या शाळा आहेत त्या शाळेवर एक शिक्षकी शाळा आहेत त्या ठिकाणी कायद्यानुसार जी काही पटसंख्येला आधारित शाळा आहे, शिक्षक आहेत ते देण्यात यावेत आणि तीसपेक्षा पटसंख्या तीसपेक्षा कमी असलेल्या शा ज्या शाळा आहेत राज्यात त्या सव्वीस हजारपर्यंत आहेत. तर या ठिकाणी शिक्षकांची जी संख्या आहे ते नवीन संच मान्यता धोरणानुसार न देता जुन्या संच मान्यता धोरणानुसार त्या ठिकाणी सुद्धा देण्यात यावी, तर कुठेतरी महाराष्ट्राची जी काही यशोगाथा आहे, जी काही शिक्षण क्षेत्रातली प्रगती आहे ती वरच्यावर वाढेल आणि जी डी पीचा जो काही एकूण सहा टक्के खर्च शिक्षणावर करायचा असतो तो सध्याच्या स्थितीला देशानं दोन पॉईंट सेहेचाळीस टक्क्यापर्यंत आणलेला आहे. ते कुठेतरी खर्चसुद्धा वाढला पाहिजे. आणि जो काही अंदाजपत्रक आहे समग्र शिक्षा अभियान यांच्या माध्यमातून जो काही अंदाजपत्रक त्या ठिकाणी विनियोग त्या ठिकाणी सादर केलेला आहे त्यामध्ये बृहद आराखड्यामध्ये हा सुद्धा विनियोग जो झालेला आहे त्याच्यामध्ये भरीव जी काही कामगिरी आहे, भरीव जी काही तरतूद आहे ते करून या सगळ्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये राज्याची प्रगती वरच्यावर वाढत जावी आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा जे दक्षिणात्य राज्य आहेत, जे उत्तर महा भारतामध्ये राज्य आहेत किंवा बिहारसारखं सुद्धा राज्य आता प्रगती करतोय शिक्षण क्षेत्रामध्ये, अगदी फिनलंडसारखी स्वीडनसारखी जी काही देशं आहेत त्यांच्या तुलनेत जर्मनीसारख्या देशाच्या चुल तुलनेत जर आपल्याला प्रगती साधायची असेल तर नक्कीच या शिक्षण क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी आणि भरीव जो काही आर्थिक निधी आहे तो उपलब्ध करून द्यावा लागेल. या माध्यमातून यूट्यूब काम Sandeep kamble official चॅनलच्या माध्यमातून शासनाला, प्रशासनाला एकच विनंती आहे की या सगळ्या गोष्टीवर लक्ष द्यावं आणि राज्यातील जी काही गोरगरिबांची लेकरं आहेत, जी पाल्य आहेत, स्थलांतरित पाल्य आहेत, कामगारांची पाल्य आहेत, वस्ती, तांडे, आदिवासी पाडे या ठिकाणी असणारे जे काही पालक, त्यांचे पाल्य आहेत, हंगामी कामगारांची जी काही पाल्य आहेत, या सगळ्या दुर्लक्षित घटकातील पाल्यांना दर्जेदार आणि सक्तीचं शिक्षण देण्याची जबाबदारी शासनाची असल्याने आर टी ॲक्टनुसार जे काही घरापासून एक किलोमीटर अंतरावर प्राथमिक आणि घरापासून तीन किलोमीटर अंतरावर उच्च प्राथमिक शाळा निर्माण करण्याचे जे काही धोरण आहे त्याचं उल्लंघन न होता केंद्रीय जे काही प्रधान सचिव आहेत शिक्षण क्षेत्रातील विभागाचे, त्यांच्या जी काही तुमच्याकडे सूचना केलेल्या आहेत त्याचं लवकरात लवकर पालन करावं आणि आर टी ॲक्टचं पालन करावं आणि यांना शिक्षणाची जी काही संधी आहे त्या लवकर उपलब्ध करून द्यावी, एवढंच या लाईव्हच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती आहे. तरच कुठेतरी आम्ही गर्वानं जय महाराष्ट्र म्हणू. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.